हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज मी इथं रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी इथे पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. 1 कप पाणी घेतलं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत इथे मी कांदा जो आहे तो व्यवस्थित कापून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यातच आपण रेस्टॉरंट स्टाईल इथे काजू मसाला बनवणार आहोत. पाणी गरम झाले, आता याच्यामध्ये 1 कप तुकडा काजू ॲड केला आहे मी आणि जे कांदे होते 2 मोठ्या आकाराचे ते देखील याच्यामध्ये आता बॉईल करून घ्यायचे आहे व्यवस्थित. याची आपल्याला प्युरी बनवायची आहे. इथे मी कांदा आणि हिरवी मिरची जी आहे ती कापून घेत आहे व्यवस्थित. त्यानंतर याला मी चॉपरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेत आहे. जर चॉपर नाही आहे तर तुम्ही काय करा, मिक्सरला फिरवून घेऊ शकता, नाही तर एकदम बारीक कापलं तरी चालतं. तोपर्यंत काजू आणि कांदा हे देखील व्यवस्थित इकडे बॉईल झालेला आहे. ते शिजले की नाही किंवा उकडले की नाही हे कसं पाहायचं, तर कांद्याचा एक पीस घ्यायचा आहे, अगदी ट्रान्सपरंट होतो, त्यावरून समजून घ्यायचं की हे पदार्थ जे आहे ते व्यवस्थित उकडले गेले आहेत. आता इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. त्यानंतर इथे आवश्यकतेनुसार तेल घेतलं आहे. आता या तेलामध्ये सर्वात आधी मी काजू जे आहे ते फ्राय करून घेणार आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये हवे आहे तेवढे इथे काजू तुम्ही घेऊ शकता. मी 1 ते 1.5 वाटी काजू इथे घेतले आहे आणि हा अख्खा काजू आहे. काजू खूप पटकन तळला जातो, तो करपतोही खूप लवकर, त्यामुळे कंटिन्युअसली इथं ढवळतच राहायचं आहे. आणि सोनेरी रंगाचा झाला ना काजू, पटकन काढून घ्यायचा आहे. मस्त होतो, क्रिस्पी होतो आणि भाजीमध्ये अगदी शेवटपर्यंत तो तसाच राहतो. क्रिस्पी केल्या तळून घेतल्याशिवाय तुम्ही काजू इथे वापरायचा नाही. आता याच तेलामध्ये मी इथे 1 चम्मच जिरा ॲड केला आहे आणि गरम मसाला ॲड केला आहे. हा घरगुती गरम मसाला आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही खडे मसाले देखील इथे वापरू शकता. मी काही दिवसांपूर्वी मागेच एक रेसिपी अपलोड केली आहे घरगुती गरम मसाल्याची आणि तोच मसाला मी इथे वापरतीये. छोट्या छोट्या साध्या देखील भाज्या याने खूप छान लागतात, एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही. त्यानंतर इथे मी कांदा आणि हिरवी मिरची ॲड केली, ते व्यवस्थित परतलं की याच्यामध्ये 3 ते 4 टोमॅटोची प्युरी ॲड केली आहे, ते देखील मी चॉपरला फिरवून घेतले आहे. आता इथे टोमॅटो टाकलं, अर्थातच मीठही ॲड करायचं आहे. मिठामुळे हे पटकन गळलं जातं, त्याची मस्त प्युरी बनते. व्यवस्थित मिक्स केलं. आता याच्यामध्येच मी अद्रक लसूण पेस्ट देखील ॲड करत आहे. आता हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून 2 ते 3 मिनिटे छान असं वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण हे व्यवस्थित शिजलं जाईल याच्यामध्ये. तर इथे आता हे व्यवस्थित शिजलं आहे, पण मला हवं तसं आणखीन बनलं नाही. तर प्रत्येक वेळी मी रेसिपी जी आहे किंवा ग्रेव्हीच्या ज्या भाज्या आहेत माझ्या, मी थोडंसं पाणी टाकून टाकून मस्त अशी ग्रेव्ही बनवत असते, हे तुम्हाला माहितीच आहे. आता इथे मी अर्धा कप पाणी ॲड केलं, त्यानंतर परत 4 ते 5 मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवलं.
आणि इथे व्यवस्थित आता टोमॅटो आणि कांदा मस्त असं गळलेला आहे, बाकीचं आणखीन ते शिजणार आहे. तर इथे मी आता मसाले ॲड करते. तर मसाल्यांमध्ये मी हळद घेतली, घरगुती लाल तिखट आहे, धना पावडर घेतली आहे आणि काश्मीरी लाल तिखट घेतला आहे. इथे भाजीला रंग खूप छान येतो याने, त्यामुळे इथं थोडंसं काश्मीरी लाल तिखट मी ॲड करते. आता मसाले टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकताय ग्रेव्ही काय मस्त दिसतीये ना, वाव. म्हणजे या ग्रेव्हीमध्ये पनीर वगैरे तुम्ही कुठल्याही भाज्या बनवू शकता, व्हेज मराठा असो काहीही असो, मस्त बनते. याच्यामध्ये फक्त एक ग्रेव्ही बनवायची आहे आपल्याला, याच्यामध्ये चिकन देखील आपण बनवू शकतो, तर खूप छान लागतं. आता इथे मी काजू आणि कांद्याची पेस्ट जी आहे ती ॲड केली आहे आणि तुम्ही पाहू शकताय मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणखीन ही शिजणार आहे, तर याला पूर्णपणे शिजल्यानंतर खूप छान रंग येतो. आता इथे मी काजू ॲड केला, सोबतच कसुरी मेथी देखील ॲड केली आहे. रेस्टॉरंट स्टाईल आपण कुठलीही जर व्हेज भाजी बनवतोय ना, कसुरी मेथी थोडी आवर्जून ॲड करायची आहे, त्याशिवाय याला चव येत नाही. आणि आहा, मस्त काय भाजी झाली आहे, वा. म्हणजे तुम्ही पाहू शकताय भाजीचा रंग पाहू शकताय, त्याचं टेक्स्चर पाहू शकताय आणि अगदी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा तुम्हाला या चवीची भाजी भेटणार नाही हे मी खात्रीने सांगेल, कारण आपण घरच्या पद्धतीत बनवलेली आहे आणि सर्व पदार्थ हे आपण व्यवस्थित आपल्या हाताने नीट हाताळून टाकलेले असतात. मला तर बाहेर कुठल्याही भाज्या खाण्यापेक्षा घरीच बनवून त्या खाल्लेल्या खूप आवडतात. तर इथे मस्त अशी भाजी तयार झाली आणि ही भाजी, ही रेसिपी मी चतुर्थीच्या दिवशी बनवली. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला आणि मस्त अशा या जेवणाचा आस्वाद घेतला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर आणि एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुम्ही याच्यामध्ये कुठलेही पदार्थ ॲड करू शकता आणि खूप छान रेस्टॉरंट स्टाईल आपली एक भाजी बनून जाईल इथे, हे मी खात्रीने सांगते. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, take care and bye.